जीवनाला सुगंध असावा चंदनाचा, जीवनाला सुगंध असावा चंदनाचा, रावांचे नाव घेताना धागा धागा जोडला प्रेमाच्या बंधनाचा. वटपौर्णिमेच्या नावाखाली होत आहे वडाच्या फांदीची तोड. वटपौर्णिमेच्या नावाखाली होत आहे वडाच्या फांदीची तोड. रावांचं नाव घेऊन सांगते सखे, फांदीची पूजा करण्याचा वेडेपणा सोड. आज वटपौर्णिमा म्हणून सात फेरे मारते मी वडाला. आज वटपौर्णिमा म्हणून सात फेरे मारते मी वडाला. सातही जन्म रावांसारखे पती मिळू दे मागणं मागते देवाला. वडाची पूजा करते ठेवून निर्मळ मन. वडाची पूजा करते ठेवून निर्मळ मन. रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा सण. आज आहे वटपौर्णिमा म्हणून मी ठेवलाय उपवास. आज आहे वटपौर्णिमा म्हणून मी ठेवलाय उपवास. रावांचं नाव घेते तुमच्या आग्रहाखातर खास. पोथी पुराणे वाचून बोध होतो मनाला. पोथी पुराणे वाचून बोध होतो मनाला. रावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या सणाला. वटपौर्णिमा आहे खरं तर सुवासिनींसाठी मोठा सण. वटपौर्णिमा आहे खरं तर सुवासिनींसाठी मोठा सण. रावांनी जिंकले पहिल्याच भेटीत माझे मन.